तर माझं स्वप्न होता एक वर्षापासून की संजोग भाऊच्या फॅमिलीला जाऊन भेटायचं. त्यांचे व्हिडिओ मी पाहिलेली एक वर्षा अगोदर. तर मला पण तेव्हापासून यूट्यूबमध्ये काम करायचं इच्छा झालेली. मग मी तेव्हाच ठरवलं की एक ना एक दिवस मी संजोग भाऊंच्या फॅमिलीला जाऊन भेटणार. तर आज ते दिवस माझा आलेला होता आणि मी आज जाऊन त्यांच्याशी फायनली भेटलेली. ॲक्च्युली त्यांना माहीत पण नव्हतं की आम्ही तिकडे आलो त्यांना भेटायला, कारण ते क सकाळीच बाहेर गेलेले काही कारणामुळे, पूर्ण फॅमिली बाहेर गेलेली आणि आम्ही पोचलेलो तिकडे चार वाजता. तर वॉचमॅन काका म्हणाले की पूर्ण फॅमिली आज बाहेर गेलेली आहे. तरी पण मी यांना म्हणाले की नाही, आपण थांबूया, आपण आलो आहे भेटायला तर आपण भेटूनच जाऊया त्यांना. मग आम्ही थांबलो तिकडे अडीच तीन तास थांबलो, आम्ही गेलोच नाही. मला भेटायचं होतं आज कसं पण क्या कशाही परिस्थितीत भेटायचा होता. मग फायनली ते आले. मग आल्या आल्या असं वाटलं की मला आता ते बोलतील की अरे तुम्ही उद्या या, आम्ही थकलो आहे, असं ते बोलणार असं आम्हाला वाटलेलं. पण नाही, ते जसे आले उतरले गाडीमधून, आम्हाला बघून स्माईल दिले सगळ्यांनी, सगळे संजोग भाऊ, आई, काका, प्रतिभा वहिनी सगळे आम्हाला बघून स्माईल दिले. मग आम्हाला पण खूप बरं वाटलं. घरी घेऊन गेले, चांगलं पाहुणचार केलं आमचं. प्रतिभा वहिनीने चाय पाणी एकदम नाश्ता एकदम मस्त आहे, <laughs> एक नंबर आमचं पा पाहुणचार केले. उलट त्यांनी आम्हाला बोलले की अरे तुम्ही एवढं उशीर का थांबले, तुम्हाला त्रास झाला ना आमच्यामुळे. मी आम्ही म्हणालो नाही त्रास बीस काही नाही, आम्हाला तुम्हाला भेटायचं होतं, एक वर्षापासून मी वाट बघत होते त्या दिवसाचं, मग मी कसं जाणार. मग आम्ही भेटलो फायनली, खूप बरं वाटलं त्यांना भेटून. मग जरा आईला भेटून मला जरा इमोशनल झाली, मला रडायला आला जरा, मग मी जरा रडली पण, कारण की मला आईला पण भेटायचं होतं खूप दिवसांनी, पूर्ण फॅमिलीला भेटायचं होतं. म्हणजे मला विश्वास बसत नव्हता की मी भेटली आहे त्यांना फायनली. मग मी जरा भावूक झाली, जरा रडली, <laughs> पण बरा वाटला. तर तुम्ही नक्की आमचे व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले आमचे व्हिडिओ. आज फायनली मी आईला भेटलेली आहे, मला खूप बरं वाटलं.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि खूप असेच व्हिडिओ बनवत राहा, असेच हसवत राहा. खूप छान, खूप छान खरं.
नक्की नक्की.
आणि आम्हाला पण प्रोत्साहन तुमच्यामुळे मुळे भेटतं आणि आम्ही म्हणून मस्तपैकी मजेशीर व्हिडिओ काढतो. म्हटलं चला काढूया.
हे गिफ्ट जे यांनी दिलंय, हे गिफ्ट जे यांनी दिलंय ते तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळेल, स्ट्रॉंग संजो.
मस्त जबरदस्त. अरे
कारण की तुमच्या चॅनलवर ते हे येणारच आहे गिफ्ट दिलेलं आहे, पण गिफ्ट काय दिलंय हे तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळेल.
हो, बरोबर आहे.
खूप खूप धन्यवाद भाऊ, बहिणी, खूप खूप धन्यवाद तुमचा हात मिळवा.
<laughs>
आई मस्त मस्त व्हिडिओ असेच बनवत राहा खरं, मस्त मस्त.
राहू दे रे. सुखी राहशील तर जाशील तिथं सुखी राहशील आणि सर्व व्यवस्थित होईल परिपंच.
वहिनी असेच बनवत राहा व्हिडिओ मस्त, एकदम मस्त टीम आहे तुमची जबरदस्त.
<laughs>
अशीच टीम राहू दे आणि मस्त व्हिडिओ बनवत राहा खरं, मस्त
नक्की नक्की.
माझी मम्मी तर बोलते कधी कधी जाऊ नका, बरोबर बनवा व्हिडिओ, हाय जवळच आहे भाऊ.
जबरदस्त.
मी बोलली नाही, ते मोठे युट्यूबर आहे, आम्ही
नाही असं
अरे
आम्ही
मोठा छोटा कोण नाही
नाही नाही.
छोटे आहे, आमच्याबरोबर.
बघा, असे कवरे गेले आणि कवरे आले,
हा हा.
बरोबर बरोबर.
आपण कोणाला नाही नाही बोललो आतापर्यंत, बरोबर ना?
बोलत हो मग.
ज्यांची ज्यांची इच्छा, जे जवळपास राहतात, लांब राहतात, ते येतात, आपलं काम करतात, निघून जातात.
येत हो, निघून जातात.
ज्याचं त्याचं नशिबाचं असतं.
नशिबाचा खेळ असतो.
आमच्यामुळे कोण मोठा झालाय आणि त्यांच्यामुळे आम्ही असं काय नाही, जो तो आपापल्या
हा
असं काय नाही.
आता पण माझ्याकडे मी आता जातोय तिकडे, पण तिकडे या मस्त पैकी जाऊया.
नशिबाने मोठा झाला. नक्की नक्की नक्की
नक्की नक्की
निसर्ग पण खूप छान आहे ना पूर्ण. आता तुम्ही बघितलं असणार खालती आहे ना मस्त नदी वगैरे वाहते.
हा नक्की सिंधुदुर्गाला ना?
तुम्ही फक्त या तिकडे. मी हा वैभववाडी सिंधुदुर्गाला खूप मस्त.
एक आठवडा मस्त राहून जावा तिकडे, एन्जॉय करा.
नक्की तिकडे योग आला ना कधी तर आम्ही
हा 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 प्लीज
नक्की
नक्की येऊ तिकडे, तुम्हाला
प्लीज.
येऊ,
कॉन्टॅक्ट करू.
हा जवळच आहे तिकडे वैभववाडीला आलात ना, मी येईन गाडी घेऊन तिकडे तुम्हाला घ्यायला.
हा
नक्की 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 नक्की
पण या प्लीज मस्त.
नक्की नक्की येणार नक्की.
येऊ. हा
आणि एवढी खूप सेवा आमची बघा.
नाही सेवा काय, उलट तुम्ही अशा टायमाला आलात की आम्ही सेवा
अरे वा, असं म्हणजे
हो मग नाही
करू शकलो नाही.
आपली माणसं असे भेटले ना
शकलो मग.
मला असं वाटलं की आज भेटणार नाही, मी आज असंच जाणार, पण नाही, मी बसली, बरं झालं अजून अर्धा एक तास.
एकदम बरं वाटतं, खूप छान वाटतं. तुम्हाला माहित आहे तिथे बसले ना ऊन आहे वरती, मग म्हणजे थोडं हे ना हे झाले, नर्वस झाले, कधी येणार कधी येणार असं म्हणजे हे झाले.
बरोबर.
नंतर मी बोललो येणार येणार. मग ते आतमध्ये बसायला ना तुमच्या इकडे एवढं चांग म्हणजे व्यवस्थित मला ते मी जाऊन आतमध्ये बसते, मग तुम्ही पण या.
हा हा हा
मग मी म्हटलं ठीक आहे. नंतर आतमध्ये येऊन बसलो, ते काका पण चांगले तुमच्याकडे. ते
काका सही आहे.
हा
ते बोलले हा येतील संध्याकाळपर्यंत येतील बोलले, पण काका नंबर देत नव्हते.
काका कोणाला नंबर देत नाही, ते त्यांचं काम आहे, ड्युटी आहे ना, सगळ्यांचं लिंक नाही करू शकत नंबर.
नाही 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 काका नाही नाही ड्युटी आहे त्यांची. हो हो खरं. नाही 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 पण खरं
पण काकाने तुम्हाला आश्वासन दिलं असेल की हिंट दिली, हिंट की बसा तुम्ही, असं कॉन्फिडन्स नाही बोलले की बसा मी भेटून देतो.
दिलं दिलं आश्वासन दिलं, बसा तुम्ही. नाही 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 नाही
जावा म्हणून पण बोलले नाही
त्यांनी तुम्हाला
हो नाही
ते.
नाही तर तुम्हाला कधीच त्यांनी बोलले असते नाही जावा, ते भेटणारच नाही,
नाही हो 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 हो
हा
जबरदस्ती केली असती जावा.
नाही नाही
पण त्यांना पण कुठेतरी माहिती आहे आपण कसे आहेत,
हो हो
कशा.
त्या हिशोबाने त्यांनी तुम्हाला हळूहळू स्वतःहून काय बोलले नाही, पण तुम्ही बसलात.
नाही बोलले येणार ते येणार.
हा काका आहे, चांगले आहेत काका.
हो हो खरं खरं मस्त. आणि तुम्ही पण एकदम जोडे एकदम मस्त, जसं आहे तसंच आहे एकदम. व्हिडिओ मध्ये पण तसंच आहे सेम. वा वा मस्त, असेच राहा मस्त.
अहो आम्हाला किती वेळा तू आता मोठी झालीस, म्हणजे मी मोठी झाली म्हणजे बघ पहिली पण तशीच होती आणि आता पण मी तशीच आहे.
हा संपला आहे.
हा तर काय नाही, असेच तुम्ही येत राहा, आम्ही पण तुमच्याकडे येत राहू.
आमच्या संजय दादाचे पण व्हिडिओ मस्तपैकी तुम्ही अजून बघतच राहा सर्वजण. जबरदस्त कॉमेडी टीम आहे पूर्ण मस्तपैकी, खरं मस्त बघत राहा सर. स एक सपोर्ट टीम आहे यांची, एकदम जबरदस्त टीम. यांचे यांचं आमचे व्हिडिओ बघून म्हणजे आमच्या दादाचा यांचे सगळ्यांचे व्हिडिओ बघून आम्हाला पण जोश येतो, म्हणून आम्ही पण व्हिडिओ बघतो. म्हणजे आम्ही व्हिडिओ करतो स्वतः Nitesh Parab चॅनल. खरंच मस्त वाटलं खूप.
आईला बघून मी माझ्या मम्मीला ट्रेनिंग करते तिकडे, कर.
हा हा ट्रेनिंग करते, कर कर.
पण भांडणं करू नका नाही कारण आमच्या व्हिडिओ मागे भांडणं असतात,
नाही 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 भांडण नाही भांड
हा
भरपूर भांडणं असतात, तू असं नाही केलं तू तसं, पण आपण कंट्रोल होतात, असे भांडणं होतात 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 होतात.
हा ते व्हिडिओ मध्ये व्हिडिओ थोडेफार होत आहे, पण ते एक कॉमेडीच आहे त्याच्यामध्ये.
हा नंतर एक कन्सेप्ट भेटतो आपल्याला त्याचा.
आणि ते एकामेकावरचं प्रेम असतं आपलं, असं आहे.
बरोबर
आपण बोलतो म्हणजे थोडंसं इकडे झालं, अरे असं केलं असंच कर, त्याच्यामध्ये पण एक काहीतरी हे असतंय.
बरोबर.
त्याच्यामुळे आपलं आता मला पण माझी पण एवढी पॉवरफुल ऍक्टिंग नव्हती, मग ही मला टॉर्चर देऊन देऊन थोडी
अरे मला आता पण विश्वास बसत नाही, मी तुम्हाला येऊन भेटते इकडे.
घ्या यांना विश्वास, चिमटा काढ, चिमटा काढ त्यांना.
हा
काढा काढा सगळे सगळे.
बापरे.
पण पोरगी आल्याला रडली, भेटली आणि एकदम डोळ्यातनं पाणी काढलं
नाही, खूप दिवसापासून आहे ना, खरं खूप दिवसापासून मला जायचं आहे भेटायला. तुमचं तर सारखं सारखं नाव सकाळी माहिती आहे का, कामावर जायला देत नाही. बर जाऊया, चल जायचंच आहे. काल पण तसंच झालं, जायचं आहे जायचं आहे जायचं आहे.
ओय.
काय माहिती, आपला फॅमिली चॅनल आहे म्हणून लेडीज लोक जास्त रिॲक्ट करतात
हम्म, हा हा.
हा
आणि मग इथे येऊन आहे ना रडतात ते लोक. त्यांना काय आठवत असेल, त्यांच्या काही जुन्या गोष्टी असतील, आईशी निगडीत असतील काहीतरी, तर मग त्यांना आठवतात.
हा काय माहिती. हा किती जण येऊन रडतात.
मी बघते ना तुमचा व्हिडिओ. आमचं चॅनल व्हायच्या अगोदर, जे एक दीड वर्ष अगोदर मी बघते व्हिडिओ तुमच्या. स्टार्टिंग व्हिडिओ जे मी फॉर मिलियनमध्ये गेले बघ, तुम्ही डान्स केलेले ते व्हिडिओवर मी तुम्हाला ओळखले.
हा हा हा
अरे बापरे, काय आई ऍक्टिंग, डान्स एकदम भारी.
<laughs>
तेव्हापासून तुम्ही तुमच्या चॅनल एकदम ग्रोथ घेतली ना.
काही ताई जे घाबरतात माझ्याशी बोलायला, रोडवरती भेटले ना तर बोलतात अरे माझ्या मुलावर सेल्फी काढ ना, आम्ही तुम्हाला बघितले पण प्रतिभाताई आहे ना ओरडतील ना म्हणून. म्हणलं प्रतिभाताई कधी तुम्हाला बोलले का की काढू नका म्हणून? नाही, व्हिडिओमध्ये जरा मला तसा विषय नसतो, ते काय कोणावर व्हिडिओ बनवल्यावरती ओरडते, असं काय सगळ्यांनाच सगळ्यांनाच कोण काय बोलू
हा.
पण आता अं, वहिनीची ऍक्टिंग आता खूप मस्त झाली हा.
नाही शकत ना. अपडेट झाले खूप.
आता एकदम हा
एक नंबर.
ये लेकी ये, ये
हा, खूप छान, खूप छान. हा
एकदम
इकडे इकडे.
खरं, कारण का माहित आहे, प- म्हणजे
एकदम मस्त.
भाव वाढलाय, भाव वाढलाय.
मी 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 खोटं नाही, मी पहिला मी ना तुमचं पण सर्वांचे व्हिडिओ बघायचो ना मी, म्हणजे मला अं, थोडीशी ऍक्टिंग थोडी कमी आहे, पण त्याच्यानंतर जी अशी आता आपला तो म्हणजे एकदम मस्त ऍक्टिंग जबरदस्त, असेच करत राहा आणि असेच
हा
गाण्यावरती व्हिडिओ तुम्ही बनवतात ना,
टीमला सपोर्ट द्या
हा हा
मला खूप आवडते दोघांचं तुमचं.
जबरदस्त. हा
कुठे?
अजय देवगण हा एकदम
हा हा हा
हा जबरदस्त.
मस्त आहे, एकदम एकदम.
बाईक घेऊन जाणार आणि ते निसर्ग पाठीमागचं ती मला दाखवायचं, बघ बघ चल करूया
हा हा
बघा, शिका काहीतरी करा.
करूया, मला म्हणते, चल करूया. हा असं.
काय ना काय नाही, असंच करा आणि असंच तुम्ही पण पुढे जावा, आमच्यापेक्षा पुढे जावा.
हो हो.
नाही नाही नाही,
हा
आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
तुमच्यापेक्षा
फक्त विसरू नका बस.
हा, विसरू नका.
नाही नाही नाही, आम्ही मी तर आ- आजपर्यंत कोणाला कधी विसरत नाही.
नाही बाबा, नाही विसरणार. नाही देवाला बाबा. आई काय काय झालं आईला बा मी सांगितलेली, काय झालं आईला एवढं काय व्हायला लागलंय.
तुमची भाषा कुठली आहे? हा मग
माझी मी तेलुगू आहे.
आम्ही कोल्हा.
बोला ना जरा.
तेलुगू म्हणजे నీకు నేను ఇష్టమేనా, నీకోసం నేను ఇంత నేర్చుకున్నాను, ती भाषा नाही ना तुमची?
तेलुगू. నాది పేరు సుష్మా.
अगं बापरे.
हा
నాన్న వచ్చిందని ఇప్పుడు విరాల్కి संजय भाऊ आणि प्रतिभा वहिनी आणि आई.
हा.
मराठीमध्ये बोलू आता.
हा बोला.
काय काय आता वर्ष झालं ना, सहा तेरा वर्ष लग्न, मराठीत बोलते ना कंटिन्यू.
हा
आता आमचं भाषा मी जरा विसरत चालली आहे तेलुगू.
हा हा हा. विसरत चाललंय.
मला मला पण ना समजायचं नाही, मी मराठी, आणि कधी कधी ते लोक कसे इल्ल निल्ल म्हणजे पाणी बिणी हे सगळं आपल्याला एवढं लक्षात नाही.
हा
मी म्हणलं, काय बोलतात काय नाही, इल्ल निल्ल आपल्याला माहित नाही एवढं.
कुठे आहे?
मी मा मी आहे ना
असं व्हायचं.
कुठे आहे?
माझ्या लँग्वेजमध्ये बोलते. जे माझे लोक आहेत ना, मला टोमणे मारतात पाटी, मी त्यांच्यासाठी बोलणार आहे
हा.
हा हा हा.
आता की సువాండి నా యాడొచ్చిందని ఇప్పుడు ನಾನು వచ్చిందని ఇప్పుడు యూట్యూబర్ ఇంటికి సంజయ్ భావు ఇంటికి మీరు అంతర్కన్నా నువ్వు ఏం చేసాక ఎట్లా నా చేసి చూపిస్తుంది. ఇప్పుడు సువాండి ఇప్పుడు నా వీడియో అని నవ్వకండి ఇప్పుడు నా పైగా.
बापरे, मग आता हिंदीमध्ये मराठीमध्ये बोला.
काय बोलताय?
हात नको लावू.
मी मी म्हणाले की बघा तुम्ही लोक मला काय काय बोलत होते ना, काय करते, व्हिडिओ कशाला काढते. मी एवढं मोठं युट्यूबर युट्यूबरच्या घरी आली आहे, मी कुठे पोहोचले आता बघा तुम्ही लोकांनी. हसू नका आता माझ्यावर कधी.
नाही, हसू दे, हसणार आमच्यावर पण हसतातच लोक. काय?
भरपूर हसतात हा.
भावाला ठेवतात ना लोक.
नाही, पण काय काय लोक आहे ना, म्हणजे कसं अं, त्यांना म्हणजे आपण काय करतोय ना, आता मी आम्ही ऍक्टिंग करतो, काय ना काय टाकतो, कशा लोक पण हसतात आपल्यामुळे.
तर बघा फायनली आम्ही आज भेटलेलो आईंना, बहिणींना, भाऊंना, काकांना. विरारमध्ये येऊन त्यांच्या घरी पण आम्ही बसलो तीन तास. पण मी मी हार नाही मानली, आज मी भेटूनच जाणार म्हणजे आज भेटली. आईला खूप बरा वाटला. आणि आता पुढे पण तुम्ही बघा आमचे व्हिडिओ बघतच राहा सगळ्यांनी, असं सपोर्ट करा आम्हाला पण. आणि भाऊंचे पण व्हिडिओ बघा सगळ्यांनी. बसा, काय
नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
आणि नेक्स्ट ब्लॉग आमचा बघा नक्की येईल थोड्या दिवसाने.
लाईक करा, शेअर करा.
तुम्ही तुम्ही हे करतात ना.
बोला ना. जय जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला आणि नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी स्ट्रॉंग संजोग चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र.